या मोदींना आपल्या घरात भाऊ बी ठेवला तसाच, बहीण बी ठेवली तशीच, बहिणीचं बी लग्न होणार आणि भावाचं बी लग्न होणार. आता मी सांगतो, मेरे भाइयो बहिणो, जी आवडेल त्याच्या संगट लग्न करा. कारण आता सोनं बी गेले सत्तरच्या वर. बाप म्हणतोय जावाय काय करतोय, जावायला नोकरी आहे का नाही? जावाय म्हणतोय मी बेरोजगार आहे. अरे मग तुझ्यावर कृपा कोणाची झाली? तर जावाय म्हणतोय मागच्या पंचवार्षिकला मी मोदीचा टेटस ठुलता, माझ्यावर मोदीची कृपा झाली, झक मारत मी मोदीला मत दिलं. अजून पाच वर्ष मी काय गोधडीतनं उठलो नाही. जर तुम्हाला जर लग्न करायचंच असेल खऱ्या अर्थानं तर रमेश बारसकरांना मत द्यायला लागल. कुठे गेले बारसकर साहेब? तुम्हाला जर एवढीच पाच वर्ष आहे ती पंचवीस गाठलंय, हा परत पाच वर्ष मोकळ्यात जाणार, तीस होणार, मग डोक्याचे केस जाणार, गाल गाल खाली उतरणार, नवरीच म्हणणार बाया नवरदेव लय म्हातारा आहे. जर लगीन करायचं असेल चांगल्या पद्धतीनं तर रमेश बारसकरांना मत द्यावं भावांनो, तर तुमचं लगीन शंभर टक्के होणार. अलीकडच्या काळात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत भावांनो, आणि म्हणून तुम्हाला सांगतो.
आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा सन्माननीय.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच समतेचे संदेश देणारे सर्वच महापुरुष यांना प्रथम मी त्रिवार वंदन करतो. आज अकलूज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय रमेशजी बारसकर साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी भव्य अशी सभा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडते आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना ऐकण्यासाठी माढा लोकसभेतला मोठ्या प्रमाणात जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी प्रथम सर्वांचा आभार व्यक्त करतो. आता लोकसभेचं जर आपण पाहायला गेलं तर या माढा लोकसभेचे उमेदवार रमेशजी बारसकर साहेब हे सर्वांना परिचित आहेत आणि मध्यंतरी त्यांनी एक सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर एक मोर्चा काढला होता, नवरदेवांचा मोर्चा. ह्या कन्सेप्ट मागचे जी काही व्याप्ती आहे ते आपण समजून घेणं महत्वाचं आहे मित्रांनो. जे तरुण आहेत, ज्यांचं वय पंचवीस ते तीस वर्ष झालेलं आहे आणि तरी देखील त्यांना अजूनपर्यंत लग्नासाठी मुलगी मिळत नाही, तर याचं कारण काय काय असू शकतं यामागं? तर बेरोजगारी, शिक्षणातला जो कमीपणा आहे, ही सर्वात मोठी कारण आहे.
केलंय, स्वतःच्या संसार वाचवण्याचं काम केलं. याच्या पलीकडे सामान्याचं तुमच्या आमच्या प्रश्नाची यांना कदापि ही जाणीव नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगावं असं वाटतंय की अशा प्रस्थापित मंडळीला ज्यांना तुमच्या आमच्या प्रश्नाची काही जाणीव नाही त्यांना आपण खड्यासारखं या निवडणुकीमध्ये बाजूला केलं पाहिजे. आणि ज्या माणसाला तुमच्या आमच्या सुखदुःखाची जाणीव आहे, जो माणूस तुमच्या आमच्या सुखदुःखामध्ये खऱ्या अर्थानं सामील होतोय, अशा माणसाच्या पाठीमागं आपण मताच्या रूपानं भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका, अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं तुमच्याकडून ठेवतो. आता या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं एक नेरेटिव्ह सेट करण्याचं.